प्रमुख कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश आज झाले. खास करून देवीदासजी बानबले यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्ष आणि संपूर्ण टीम या ठिकाणी भाजपमध्ये आली आहे. आमच्या नेत्या आदरणीय शोभाताई फडणवीसजी यांनी पुढाकार घेतला आणि आज हजारो कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या जे त्या ठिकाणी हुकुमशाही धोरण आहे ब्रह्मपुरी विधानसभेमध्ये, त्या हुकुमशाही धोरणाला सोडून मोदीजींच्या नेतृत्वातल्या विकसित भारताला साथ देण्याकरता आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी विकसित महाराष्ट्राचा जो संकल्प केला त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर आज ब्रह्मपुरी विधानसभा या ठिकाणी आली आहे. मी त्यांचा पक्षप्रवेश केला आहे. देवीदासजी बानबोले बानबले उत्तम कार्यकर्ते आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी पुढे मजबूत होईल आणि आमच्या शोभा काकू आणि आम्ही सर्व त्यांना आश्वस्त केलं आहे की त्या भागाच्या विकास कामाकरता डबल इंजिन सरकार महाराष्ट्रातलं आणि देशातलं सरकार आम्ही ब्रह्मपुरी विधानसभेच्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, भाजपचे आमदार संतोष दानवे यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यांनी एका अधिकाऱ्याला धमकी दिली.
नाही, मी ते आता बघितले नाही. बघून यावर प्रतिक्रिया देणे योग्य आहे. संतोष दानवेशी मी बोलेल, त्यानंतरच यावर प्रतिक्रिया देणे योग्य आहे.
संजय राऊतांनी दावा केला आहे की मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदेंना ऑफर होती की तुम्ही भाजपमध्ये पक्ष विलीन करा आणि त्यांनी ओपन चॅलेंजही दिला आहे शिंदे यांना, एकनाथ शिंदे.
हे संजय राऊताला तर महाराष्ट्र ऐकणं बंद केलं संजय राऊतला. तुम्ही काय ऐकता मला माहिती नाही. दिवसभर ते खोटं बोलतात, तुम्ही दिवसभर खोटं ऐकता आणि मला खोटं विचारता. त्यामुळं मी काही खोटेपणाचं उत्तर देणार नाही. त्यांना खोटं बोलण्याची सवय लागली आहे, त्यामुळं मला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही.
सर, पालकमंत्र्याचा तिढा अजून सुटला नाही. रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा सुरू आहे. काय सांगाल?
छत्तीस पैकी चौतीस जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आहे, दोनच जिल्हे शिल्लक राहिले आहे. त्यामुळं तिथेही लवकरच सुटेल. या अधिवेशनामध्ये माननीय देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा बसतील. आमचे तिन्ही नेते सक्षम आहे, बसतील आणि निर्णय करतील. आणि त्या ठिकाणी सरकारचं पूर्ण लक्ष आहे. लवकरच त्या दोन्ही जिल्ह्याला पालकमंत्री मिळणार आहे.
सोमवारपासून
करुणा करुणा मुंडेंनी एक पोस्ट केलेली आहे की धनंजय मुंडेंचा उद्याला राजीनामा.
नाही, त्याबद्दल माझं बोलणं योग्य नाही आहे.
सर, सोमवारपासून आर्थिक संघ आर्थिक अधिवेशन सुरू होत आहे. या वेळेस स्वारगेटवर जे बलात्कार झाला होता त्याच्या शिक्षा वाढेल की काय होईल, काय सांगाल?
नाही, स्वारगेटमध्ये जो काही बलात्कार झाला त्याबद्दलची पूर्ण चौकशी माननीय तिथले पोलीस आयुक्त करतात आहे. स्वतः अजितदादा लक्ष देऊन आहे, माननीय देवेंद्रजी स्वतः लक्ष देऊन आहे आणि आमच्या सरकारने पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे आणि नियमाप्रमाणे योग्य शासन आरोपीला झालं पाहिजे याकरता आमची पोलीस यंत्रणा काम करताय. आणि आमचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे अत्यंत कार्यशील, गतिशील सरकार आहे, पारदर्शी सरकार आहे आणि आम्ही माननीय देवेंद्रजींनी तर अशा प्रकरणात कुणालाही माफ करणार नाही, करतही नाही. आणि देवेंद्र फडणवीसांचं शासन हे हे महाराष्ट्रातलं अत्यंत गतिशील शासन आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आरोपीला कडक शिक्षा होईल.
कोकाटेंची.
वाल्मिक कराड असलेल्या जेलमधल्या त्यांच्या बराकमध्ये जे सीसीटीव्ही होते ते बंद असल्याचं एक समोर आलेलं.
नाही, मला काही माहिती नाही त्याबद्दल. जे माहिती नाही ते प्रश्न विचारू नका. चला, शुभेच्छा.